चालकाचा ताबा सुटल्याने स्पिरिटचा टँकर पलटी देवळाली प्रवरातील त्या दे वस्तीवरील नागरिक भीतीच्या सावटाखाली श्रीगोंदा येथून कानेगाव तालुका कोपरगाव येथे स्पिरिट घेऊन जाणारा टँकर चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने दे देवळाली प्रवरा येथील राहुल फॅक्टरी श्रीरामपूर रस्त्यावर शेरकर वस्तीजवळ पलटी झाला टँकरमधून मोठ्या प्रमाणात स्पिरिट गळती झाली आहे देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अग्निशामक विभागाने पाण्याचा मारा करून स्पिरिटची तीव्रता कमी केल्याने मोठा अनर्थ टळला आहे याबाबत सविस्तर माहिती अशी की बुधवार दिनांक सकाळी आठ वाजता श्रीगोंदा येथून कानेगाव का तालुका कोपरगाव येथे राहुल फॅक्टरी श्रीरामपूर रस्त्याने स्पिरिट घेऊन जाणारा टँकर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने शेरकर वस्ती येथे रस्त्याच्या कडेला टँकर पलटी झाला टँकरमधील स्पिरिटची गळती सुरू झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते देवळाली नगरपालिकेच्या अग्निशामक विभागास यावेळी पाचारण करण्यात आले असून अग्निशामक विभाग प्रमुख गोपाळ भोर यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक पंडित बबन दिवे यांनी टँकरमधील मधील गळतीवर पाण्याचा मारा करण्यात आला त्यानंतर जवळच राहणाऱ्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला या अपघातात टँकर चालक अमोल असून अपघात स्थळी रुग्णवाहिका चालक रवींद्र दे... रवींद्र देवगिरे यांनी जखमी चालकास रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले अपघातानंतर राहुरी पोलीस ठाण्यातून होमगार्ड अनिल कदम शरद कोबरणे यांनी यांना पाठवून सुरळीत करण्यात आली आहे इंडिया न्यूज आर सेवनसाठी साठी राजेंद्र उंडे राहुरी